नमस्कार. आज आपण नवरात्रीमधला अखंड दिवा मध्येच विझला तर काय करावं याविषयी अत्यंत सविस्तर आणि अभ्यासपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा जो लेख आहे तो आदरणीय लेखक मकरंदजी करंदीकर सर यांच्या लेखामधून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. तर त्यांनी ह्या व्हिडिओ बनवण्याकरता जी काही परवानगी दिली त्याकरता मी त्यांचे आभार व्यक्त करतो. चला तर वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. समाजातील सगळ्या वर्गांमध्ये घरोघरी होणारी घटस्थापना, उपासनेच्या पद्धती, प्रार्थना या प्रामुख्याने अस्सल लोकसंस्कृतीचा समृद्ध वारसा सांगणाऱ्या आहेत. घटस्थापनेचे फार मोठे विधी, कर्मकांड, कडक सोहळं असल्या गोष्टी फारशा नाहीत. प्रत्येक घरातील परंपरेनुसार घटस्थापना ही केली जाते. नवरात्रीच्या अनेक घरांमध्ये घटी बसलेल्या देवीजवळ अखंड दिवा ठेवण्याची प्रथा आजही सर्वीकडे पाळली जाते. यातील काही परंपरा मागे कारण नीटपणे न कळल्यामुळं आपल्या मनामध्ये सतत दहशत, भीती, दडपण जाणवत असतं. आपल्या श्रद्धेनुसार पहिल्या दिवशी घटस्थापना झाल्यापासून त्या ठिकाणी एक शक्ती जागृत होते. ती सतत 10 दिवस जागृत ठेवली जाते. यासाठी सप्तशतीचा पाठ करणं असो, सलग 10 दिवस उपवास करणं असो, सलग 10 दिवस वाढणाऱ्या रोपांची निगराणी असो, अगदी रात्रीपर्यंत जागरण, जागर, भोंडला, दांडिया, गरबा, रास इत्यादी गोष्टी केल्या जातात. याचाच एक भाग म्हणजे देवीपुढं दिवा अखंड तेवत ठेवला जातो. हा दिवा मध्येच विझू नये म्हणून खूप मोठी, अगदी 9 हात लांबीची अखंड नवरात्र वात, समईचे तेलाचे मोठे भांडे, बाजूंनी का हवा लागू नये म्हणून बाजूंनी काचेची पेटी, याचबरोबर आपल्याही डोळ्यामध्ये आपण तेल घालून त्याची निगराणी करत असतो. दिव्यांची ज्योत 10 दिवस न विझता उजळत राहण्याचे अनेकांना खूप दडपण असते. अत्यंत मोठी भीती आपल्या मनामध्ये असते. दिवा मध्येच विझला तर काय करायचं? देवी आपल्यावर नाराज आहे का? काही अपशकून घडतो का? असे अनेक प्रश्न त्यावेळी आपल्या मनामध्ये येतात. तर असं दडपण, दहशत मुळीच वाटून घ्यायचं कारण नाही. ही एक साधी आणि सहज क्रिया आहे. आपल्या पूर्वजांनी घालून दिलेला तो एक दंडकच आहे. तुम्ही चुकता कधी आणि तुम्हाला मी शिक्षा कधी करतो असा बदला देव कधीच घेत नाही. देव हा नेहमी आशीर्वाद देणारा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
विझलेला दिवा शांतपणे पुन्हा त्याची काजळी बाजूला करून पुन्हा पेटवावा, म्हणजेच पुन्हा प्रज्वलित करावा. मनात अपराधी भावना असण्याचं कुठलंच कारण नाही. पूर्वीच्या चित्रपटांमध्ये एखाद्याचा मृत्यू दाखवायचा असेल तर दिव्याची ज्योत विझताना हमखास दाखवले जात असत, परंतु प्रत्यक्षात मात्र एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर सलग 10 दिवस दिवा लावला जातो, ही आपली संस्कृती आहे. दुसरा एक प्रकार म्हणजे अशा तऱ्हेने 10 दिवस तेवणाऱ्या दिव्याच्या ज्योतीमधून सतत थोडं थोडं तेल ओघळून खाली येत राहतं. पूर्वीच्या काळामध्ये हे प्रमाण अत्यंत कमी असायचं किंवा अजिबात नसायचं. याचे कारण म्हणजे आता दिव्यांची म्हणजे त्याचे जे चोचींची बदललेली रचना यामध्ये फार मोठा फरक ठळकपणे दिसून येतो. जेथे वात प्रत्यक्षात पेटवली जाते किंवा पेटवलेली असते त्या खाचेला एक कंगोरा, उंचवटा किंवा छिद्र ठेवलेलं जात असत. समई, दिवे यांच्या तेल असणाऱ्या वाटी, चाड किंवा टवळीवर झाकण बनवलेले असे. पेटवण्याआधी वात यावर नीटपणे उभी केली जात असे. वातीमधून ज्योतीकडे गरजेपेक्षा अधिक प्रमाणात तेल येतं, त्यामुळं ते लगेचच पूर्ण जळत नाही. हे अधिक येणारं तेल अशा विशिष्ट रचनेमुळं खाली ओघळून न येता पुन्हा दिव्यामध्ये परत जातं. परंतु हे तत्वच न कळल्यामुळं आणि इतक्या महत्त्वाच्या पण बारीकशा तपशिलाकडं आपण दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. आता सपाट खाचेचे म्हणजे चोचीचे दिवे सर्वत्र उपलब्ध असतात. साहजिकच यातून तेल ओघळण्याचं प्रमाण जरा जास्त असतं आणि तेल संपतं, त्यामुळं निश्चितच दिवा विझतो आणि अशावेळी आपल्या मनामध्ये काहीतरी चुकल्याची किंवा अपराधाची भावना निर्माण होते. आता या वातींच्या खाचेवर आडवी तार ठेवणं, धातूचे छोटेसे तयार स्टँड अगदी बाजारामध्ये मिळतात ते ठेवणं, तारेचे विविध प्रकारचे स्टँड वापरले जातात. यामुळं दिव्यांची शोभा कमी होते असे काही जणांना वाटते, परंतु दिवा विझत तरी नाही हा फायदासुद्धा त्या लोकांना बघायला मिळतो. तर आपल्याकडे जोडवात म्हणजे दोन वाती एकत्र लावण्याची परंपरा आहे. त्याला जीवाशिवाची जोड, जोडा सलामत राहावा, दैत्याचे अद्वैत, दैत्याचे अद्वैत अशी अनेक कारणे सांगितली जातात आणि वरकरणी खरीही ही कारणं आहेत. परंतु प्रत्यक्षात मात्र याला वैज्ञानिक कारण आहे. दोन वाती एकत्र लावल्यावर त्या वातींमध्ये असणारी सूक्ष्म पोकळी ही एक सूक्ष्म नलिकेचे काम करत असते आणि त्यामुळं त्या ज्योतीला योग्य प्रमाणात तेल पुरवठा होतो आणि तेल उत्तम प्रकारे मिळाल्यामुळं देवा अखंड तेवत राहतो. अन्यथा एकच वात लावणं हे काही धार्मिकदृष्ट्या चुकीचं नाही, परंतु एक दिव्य ज्योती आणि एक आत्मज्योती अशासाठी आपण दोन वाती एकत्र करून लावणं हे जास्त योग्य आहे असं धर्मशास्त्र सांगतं. येणाऱ्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये सर्व गोष्टी नीट समजून घेऊन कुठल्याही भीतीपोटी न करता दडपणाशिवाय भक्तिभावाने आपल्याला हा नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे. तुमचा दिवा विझला तर काळजी करू नका. देवी तुमच्यावर रागवली नाही, देवी ही आई आहे, त्यामुळं ती भक्तांना नेहमी मुलासारखं सांभाळ करते आणि नेहमी आशीर्वादच देत असते. त्यामुळं तुमच्या मनामध्ये कुठलीही अपराधी भावना ठेवू नका आणि देवीचा उत्सव अत्यंत आनंदाने शांततेने पार पडा. तुम्हाला नवरात्री उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.